रोड अपघाताने घेतला आणखी एक बळी, घटना सीसीटीव्हीमध्ये कैद. राहाता शहरातील पोलीस स्टेशनजवळ आणखी एक युवकाचा रोड अपघातात मृत्यू झाला. काही महिन्यापूर्वीच त्या जागेवर एक साकुरी येथील एका युवकाचा अपघाती मृत्यू झाला होता. आज पुन्हा त्याच ठिकाणी राहाता शहरातील पंधरचारी येथील अक्षय गायकवाड नामक युवकाचा एका इनोव्हा कारला टक्कर बसल्याने तो युवक दुभाजकावर आदळला आणि त्यात त्या युवकाचा जागीच मृत्यू झाला. शहरातील पोलीस स्टेशनजवळ असलेली फुटपाथ व्यावसायिकांनी दाबल्याने वाहन पार्किंग रस्त्यावर आली. व्यावसायिकांनी अतिक्रमण जागेचे अतिक्रमण केल्याने तसेच आपला व्यवसाय चालविण्यासाठी दुकानाचा व्याप रस्त्यापर्यंत वाढवल्याने दुकानात खरेदीसाठी आलेल्या नागरिकांना आपले वाहन रस्त्यावर पार्किंग करून दुकानात खरेदीसाठी जावे लागते. त्यामुळे रस्त्याचा व्याप कमी होतो आणि इतर वाहनांना जाण्यासाठी त्रास होत असल्याचे पाहायला मिळते. शहरात गर्दीचे मोठे कारण म्हणजे बाजारपेठेच्या ठिकाणीच वाईन शॉप असल्याने नागरिक वाईन शॉपमध्ये जाण्यासाठी रस्त्यावर गाड्या पार्क करतात. त्यामुळे मोठ्या प्रमाणात गर्दी त्या ठिकाणी होत असते. ते वाईन शॉप शहराच्या बाजारपेठेपासून दुसऱ्या जागेवर हटवावे अशी देखील चर्चा नागरिकांमधून केली जात आहे. जेणेकरून रस्त्यावर गाड्या लागणार नाही आणि गर्दी होणार नाही याची पोलीस प्रशासनाने दक्षता घेणे गरजेचं आहे. काही महिन्यापूर्वी एका युवकाचा अपघाती मृत्यू त्या ठिकाणी झाला होता. यातून पोलीस प्रशासनाने कोणताही धडा घेतला नसल्याचे दिसून येत आहे. कारण त्यावेळी त्यावेळी नागरिकांनी जे अनधिकृतपणे दुभाजक तोडून रस्ता केला आहे तो त्वरित बंद करण्याची मागणी केली होती. मात्र पोलीस प्रशासन आणि स्थानिक प्रशासन यांनी त्याकडे कानाडोळा केल्याने आज पुन्हा त्याच दुभाजकामुळे एका युवकाचा मृत्यू झाला. भडंगेच्या आणि प्रसाद वाईन शॉप यांच्यासमोर जे काही दुभाजक तोडून रस्ता केला आहे त्याची रीतसर परवानगी घेतली होती का, की आपल्या फायद्यासाठी हे तोडण्यात आले आहे, असाही प्रश्न नागरिकांमधून उपस्थित केला जात आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनाने लवकरात लवकर ते दुभाजकाचा बंदोबस्त करून तो रस्ता बंद करावा आणि जे काही अनधिकृतपणे व्यावसायिक आपल्या व्यवसायाचा व्याप वाढवून जागा व्यापत आहे, तसेच नो पार्किंगमध्ये गाड्या उभ्या करणे, रस्त्यामध्ये रिक्षा उभ्या करून रिक्षा भरणे या सर्वांवर योग्य ती कारवाई करून पुढील होणारे अपघात टळतील याची दक्षता घेणे गरजेचे आहे. त्यासाठी नागरिकांकडून पोलीस स्टेशन येथे निवेदनही देण्यात आले असून लवकरात लवकर कारवाई न केल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा देखील देण्यात आला आहे.
मागणी आहे ते ज्या ठिकाणी आज अत्यंत दुर्दैवी घटना घडलेली आहे ते वारंवार घडत राहते. तिथं कायमस्वरूपी तिथं ट्रॅफिक होते, तिथं चालायला रस्ता राहत नाही, गाड्या वगैरे वागत राहतात, रोडवर गा गाड्या लागत राहतात, त्यांच्यावर गुन्हे दाखल होत नाही आहे. नेमकी याचा कारण काय, शासनाने याची काळजी घेतली पाहिजे. आणि तिथं दोन तीन वेळेस जागेवर मृत्युमुखी पडलेले व्यक्ती आज या जगामध्ये नाही आहे आणि त्यांच्यावर शासनाने काहीतरी कारवाई केली पाहिजे. का ज्या गाड्या तिथं लागतात, जे अतिक्रमण आहे पुलापासून तर सरकारी दवाखान्यापर्यंत आमची एकच मागणी आहे का ते अतिक्रमण काढलं पाहिजे, नाही तर अख्खे राहता ग्रामस्थ रस्त्यावर उतरेल आणि आंदोलन करेल.
विषय असा आहे, जो राहता शहरामधला जो सरकारी हॉस्पिटल तर ते आपल्या पुलापर्यंत जो ब्रिज आहे आपला नदीचा तिथपर्यंत कोपरगाव नाकेपर्यंत जेवढी ट्रॅफिक जाम असते, जेवढे शॉप्स वगैरे, तिथं माझं एकच सांगणं आहे का जास्त करून जे भडांगेचं टी शॉप आहे तिथे जे गाड्या पार्किंग करते टू व्हीलरचे, तिथं ते अजिबात म्हणजे बेशिस्तपणे ते वापर चाललेला आहे. आधी चार महिन्यापूर्वी माझ्या स्वतः भावाचा ॲक्सिडेंट झाला, तो जागेवरती गेलेला आहे. तिथे गाडी घालताना कशी गाडी घालू हे समजत नाही, गाडी जास्त रोडवर असलेली. लेफ्ट साईडला पण जेवढे लोकल हातगाड्या लागतात, जे काही युको माल आहे रोडच्या गाड्याचा, त्यांनी पण गाड्या पार्किंग रोडचं लागल्यानंतर म्हणजे टू व्हीलरला प्रॉब्लेम होतो यायला जायला.
आणि हे जर तुम्ही थांबवलं नाही, आम्ही प्रशासनाला एवढी विनंती करतो का त्यांनी तुम्हाला पत्र देऊन वगैरे त्यांच्या दा- दाखल घेऊन त्याची चांगली व्यवस्था करून पुढे पार्किंग व्यवस्था केली पाहिजे. रस्त्याला गाडी जर लागल्या तुम्ही त्याच्यावर नो पार्किंगची केस टाका, गुन्हे दाखल करा. हे तुम्ही व्यवस्थित तुमच्यापणे शासनाच्या प- पद्धतीने झालं पाहिजे. नाही झालं तर आमच्या पद्धतीने आम्ही जर कायदा हातात घेतला तर मग आम्ही आमच्या आंदोलनाचा प्रकार सांगू शकत नाही कोणत्या पद्धतीने होईल. हे मी सांगतो आणि तुम्ही व्यवस्थित ते मार्गे काम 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 करून द्या.
आज राहाता शहरामध्ये आज खूप अ, वाईट घटना घडलेली आहे. आज आकाश गायकवाड, राहणार पंधराचारी, या मुलाचा अत्यंत दुर्दैवी ॲक्सिडेंट झालेला आहे आणि याचा कारणीभूत जी राहाता शहरामध्ये जी वाहतूक आहे, या वाहतूक अत्यंत चुकीच्या पद्धतीने होत आहे आणि इथले राहता शहरामध्ये असलेलं अतिक्रमण, या अतिक्रमणामुळे जो वाहतूक होती, जे येणारे जाणारे, शाळेत येणारे मुलं असतील, शाळेत येणारी महिला असतील, यांना खूप त्रास होतो. आणि याच्यापेक्षाही पुढे जाऊन सांगतो की राहता शहरामध्ये जे चहाचं हॉटेल आहे, भडंगे चहा हॉटेल, या ठिकाणी जे लोक चहा पिण्यासाठी येतात त्या ठिकाणी खूप वाहतूक होते आणि जे सामान्य लोक येतात यांना चालण्यासाठी सुद्धा जागा राहत नाही. यामुळे असे प्रकारचे ॲक्सिडेंट होत असतात आणि एक तर गरीब मुलं, कुटुंबातली मुलं इथं मृत्युमुखी पडतायत. प्रशासनाने याची कल्प दक्षता घ्यावी आणि यांच्यावर कठोरपणे कारवाई करण्यात यावी ही मी विनंती करतो. साकोरी ग्रामस्थ व राहता शहरातील सर्व ग्रामस्थ यांच्या वतीने विनंती करतो.
न्यूज सेव्हन्टीनसाठी अजय जाधव, राहाता.
डॉक्टर कानडे हॉस्पिटल आयोजित महिलांसाठी माफक दरामध्ये महिला आरोग्य तपासणी शिबिर. अनियमित मासिक पाळी, अंग बाहेर पडणे, माफक दरामध्ये गर्भपिशवीचे ऑपरेशन तपासणी शिबिर मर्यादित कालावधी मर्यादित रुग्णांसाठी होत आहे. गर्भाशयाचे तसेच इतर आजारातून मुक्तता मिळावी, ती पण अगदी माफक दरात. तर वाट कसली बघताय? डॉक्टर कानडे हॉस्पिटलमध्ये भेट द्या. नाव नोंदणी आणि अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा. नियम व अटी लागू. संपर्क क्रमांक आहे ब्याऐंशी शून्य आठ बेचाळीस तेहतीस चोवीस. आमचा पत्ता आहे नगर मनमाड रोड, ग्रामीण रुग्णालय शेजारी, तालुका राहाता, जिल्हा अहमदनगर. डॉक्टर कानडे हॉस्पिटल, लेप्रोस्कोपी व लेझर मूळव्याध सेंटर, राहाता.